आणि आता बातमी आहे महादेव जानकर यांच्या संदर्भात. राष्ट्रवादीच्या कोट्यातून जानकर परभणी लढणार आहेत. सुनील तटकरे यांनी ही महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. महादेव जानकर हे राष्ट्रवादी सोबत आहेत. जानकरांची परभणीतून उमेदवारी निश्चित झाली आणि या संदर्भात सुनील तटकरे यांनी घोषणा केली आहे. तर जानकर मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असाही विश्वास सुनील तटकरे यांनी व्यक्त केला आहे.
ही रास रासप
राष्ट्रीय समाज.
या पक्षाला आमच्या कोट्यातून देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि तो निर्णय घेत असतानाच परभणीची जागा ही त्या ठिकाणी महादेवराव जानकर हे अधिकृत उमेदवार म्हणून, महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवणार आहेत.
वंदन नमस्कार करून नमस्कार करतो. त्यांच्या कोट्यातली मला जागा त्यांनी दिलेली आहे आणि त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, एकनाथ शिंदेचं अभिनंदन, एकनाथ शिंदेच्या सर्व टीमचं अभिनंदन की माझ्या छोट्या पक्षाला त्यांनी आज सामावून घेतलं, त्याबद्दल मी ह्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं ऋणी आहे. आणि जरी ब-, परभणीमध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार पाच हजार पाच लाख समथिंग वोट्स मिळवले होते, राजेश विटेकर माझे मित्र आहेत, त्यांच्या देखील अन्याय होण्यासाठी होऊन देणार नाही. मी दादांना, सुनील तटकरेंना विनंती करेन की समजा पुढं मागं माझ्या राष्ट्रीय समाज पक्षाला कुठली जागा मिळाली तर त्यांना देखील मदत करण्यासाठी मी त्यांच्यावर राहील.
दरम्यान आता परभणीत कशी लढत असणार आहे पाहूयात. महादेव जानकरांची आजच उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे राष्ट्रवादीकडून. तर आता महादेव जानकर विरुद्ध शिवबाठाचे संजय जाधव अशी लढत परभणीत पाहावयास मिळणार आहे.